नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी ट्वेंटी फोर या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. स्वामी चरित्र सारामृत हा जो स्वामींचा नित्यसेवेतला ग्रंथ आहे, या अध्यायातील प्रत्येक अध्यायाचा मतितार्थ आणि बोध आपण प्रत्येक येत्या नवनवीन व्हिडिओमधनं घेत आहोत. ती सिरीज आपण सुरू केलेली आहे. दहाव्या अध्यायापर्यंत आपण आलेलो आहोत. तीन दिवसांपूर्वी दहावा अध्याय साधारण अपलोड झालेला आहे आणि तीन दिवसापर्यंत तीन दिवसापासून खरं तर कुठलाही व्हिडिओ नव्हता चॅनलला आणि त्यामुळे आज व्हिडिओ बनवण्याचा जरा प्रयत्न करत आहे. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आत्ताच सायंकाळी थोडासा काहीतरी कारणा कारणाने पाय माझा मुरगळला आहे. खूप प्रचंड त्रास होत आहे. उठताना बसताना देखील चालणं तर शक्यच होत नाही आहे. पण म्हटलं तीन चार दिवसापासून व्हिडिओ पण आलेला नाही आहे, आपल्या सगळ्यांशी संवाद झालेला नाही, त्यामुळे खूप बेचैन वाटत होतं. म्हणून म्हटलं चला बसून एक व्हिडिओ आपण बनवूया आणि पुढच्या अध्यायांचा अर्थ आपण समजून घेऊया. जो काही झालेला प्रसंग आहे पाय मुरगळला वगैरे, तर मी असं समजतो त्याबद्दल काहीतरी चुकलं असेल, एकतर त्याबद्दल स्वामींनी त्याची आठवण करून देण्यासाठी शिक्षा दिली असेल, किंवा मग दुसरा अर्थ असा असू शकतो की स्वामींना म्हणजे काहीतरी मोठा होणारा अपघात स्वामींनी छोट्याशा थोड्याशा घटनेने निभावून घेतला असं असू शकतं. एकतर या दोघांपैकी एक काहीतरी कारण असू शकतं, एवढं नक्की. असं जे काय असेल, मी स्वामींचे खूप आभार मानतो प्रथम त्याबद्दल की स्वामी आपली एवढी काळजी घेतात आणि आपल्या अशा छोट्या मोठ्या घटनांमधून, लीलांमधून स्वामी आपल्याला खरं तर काहीतरी सांगू इच्छितात. हेच मला तुम्हाला हे सांगायचं होतं, म्हणून मी या गोष्टीचा उल्लेख केला. असो, आपण आपल्या मूळ विषयावर आता येऊया. आज मी तुम्हाला <clears throat> अकरा आणि बारावा अध्याय स्वामी चरित्र सारामृतचा याचा उलगडा आपण करणार आहोत. कारण अकरा बारा अध्याय हे दोघं कनेक्टेड अध्याय आहेत. अकरावा अध्याय अपूर्ण आहे, तो बाराव्यामध्ये पूर्ण होतो, त्यामुळे मी दोघं अध्याय या ठिकाणी सांगणार आहे. या दोघं अध्यायांचा अतिशय शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला पहिले दोघा अध्यायांची पार्श्वभूमिका आहे ते सांगतो. दोन अध्याय आपण आज घेत आहोत, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तर विनंती आहे आपण पूर्ण ऐकायचा आहे व्हिडिओ. त्यानंतर आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तरी मी खूप <clears throat> कमी वेळेत आपल्याला जास्त जास्तीत जास्त गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर बघा <clears throat> अकराव्या अध्यायामध्ये जर तुम्ही दहाव्या अध्यायाचा व्हिडिओ पाहिला असेल, मी लिंक तशी देणारच आहे व्हिडिओच्या शेवटी, तो बघा. त्याच्यातनं तुम्हाला काय उलगडा होईल तसा मतितार्थ आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. दहाव्या अध्यायामध्ये चिदंबर दीक्षितांचं जे स्थान आहे मुरगोड, तर मुरगोड गाव येथे बाळप्पा महाराज स्वामींचे परमभक्त ते सद्गुरूच्या शोधामध्ये घरातून निघालेले असतात आणि ते चालत चालत मुरगोड येथे आले. चिदंबर दीक्षित हे अवतारी पुरुष, महादेवांचे अवतारी पुरुष, त्यांचं ते जन्मस्थान आहे, त्यांचं कार्य त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याबद्दल चिदंबर दीक्षितांचं कार्य वर्णिलेलं आहे दहाव्या अध्यायामध्ये. स्वामींचा त्या दीक्षितांशी काय नेमका संबंध आहे याचा थोडासा आपण संबंध समजून घ्यायचा प्रयत्न मागच्या अध्यायात केला. आता मुरगोडमध्ये आल्यानंतर बाळप्पा महाराजांना मुरगोडचे जे ग्रामस्थ होते त्यांनी सांगितलं <clears throat> की सद्गुरू शोधाकरता तुम्ही आलेले आहात, तर तुम्ही असं करा की जवळच गाणगापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे दत्तप्रभूंचं, नृसिंह सरस्वती स्वामी महाराज ज्या ठिकाणी अवतरले त्यांचं कार्य झालं, तर त्या ठिकाणी तुम्ही गाणगापूरला जा आणि त्या ठिकाणी तुम्ही काही काही काळ तुम्ही साधना करा आणि तुम्हाला सद्गुरू प्राप्तीकरता योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला गाणगापूरमध्ये दत्तप्रभू निश्चित करतील, असं काही ग्रामस्थांनी बाळप्पांना सांगितलं. पावलो पावली चालत पायी पायीच ते निघाले होते. <clears throat> तर मुरगोडवरनं चालत चालत पायी चालत दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत ते अक्का गाणगापूरला पोहोचले. खरं तर <clears throat> अनुष्ठान सुरू केलं, म्हणजे जी काही नित्य सकाळी उठायचं, स्वच्छ वगैरे व्हायचं, त्यानंतर संगमावर जाऊन स्नान करायचं, जप अनुष्ठान करायचं, भिक्षा झोळी घेऊन गावात ग्रामाभितरी जायचं, गावात जायचं, भिक्षा मागायचं, दुपारचं पोट भरायचं, जेवण करायचं, त्यानंतर पुन्हा माध्यान्हाला म्हणजे दुपारी पुन्हा जाऊन संगमावर स्नान करायचं, जप अनुष्ठान करायचं, त्यानंतर सायंकाळी पुन्हा सायंकाळ संध्या स्नान करायचं, जप अनुष्ठान. अशा प्रकारे ते दिवसातनं एक वेळ भोजन घेत होते फक्त दुपारी, आणि तिघं वेळ स्नानसंध्या किंवा तिघा वेळ संगमावर जाऊन स्नान करून जप अनुष्ठान करत होते. अशा प्रकारे सेवा ते करत होते. अशा अशी सेवा काही दिवस त्यांची चालू होती आणि काही दिवस सेवा काही दिवस सेवा केल्यानंतर त्यांना प्रथम स्वप्नात तीन यती आले, त्यांनी फक्त दृष्टांत दिला. त्यानंतर पुन्हा एक महिना सेवा केल्यानंतर सेवा केल्यानंतर त्यांना एका महिन्यानंतर पुन्हा एक यती स्वप्नात आले आणि त्यांनी सांगितलं की अक्कलकोटला श्री गुरुदेव दत्त स्वतः यतिरूपे वास्तव्य करत आहेत, अवतार त्यांनी घेतलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी जा अक्कलकोटला आणि त्या ठिकाणी तुमची सद्गुरू प्राप्तीची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल, असं एका ब्राह्मणाने स्वप्नात येऊन त्यांना सांगितलं. पण अजून काही दिवस तुम्ही येथे अनुष्ठान करा, ते पूर्ण झालेलं नाही आहे, ते पूर्ण करा आणि मग तुम्ही जा, अशी आज्ञा स्वप्नात येऊन एका यतीने दिली. त्याप्रमाणे काही दिवस त्यांनी सेवा केली, पुन्हा आपलं अनुष्ठान सुरू ठेवलं. योग्य दिवसाची ते वाट बघत होते, संकेताची वाट बघत होते. त्यानुसार एक दिवशी <clears throat> दुपारी ते माध्यान्ह स्नान करायला संगमावर गेले, कपडे आपल्या बाजूला ठेवले दगडावर आणि स्नान करायला उतरले. स्नान करून परत आल्यानंतर जेव्हा त्यांनी कपडे उचलले आपले, तर त्या कपड्याखाली एक विंचू होता. विंचू त्यांनी पाहिला, पण बाळप्पा महाराजांनी परी त्यासी त्यांनी न मारिले असं ओवी आहे अध्यायामध्ये, अकराव्या अध्यायामध्ये. त्यांनी पाहिला विंचू, पण त्या विंचवाला त्यांनी मारलं नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट की ज सामान्यपणे विंचू वगैरे काही असा विषारी प्राणी आपल्याला दिसला की आपण काही न विचार करता आधी त्याला मारून टाकतो की आपल्याला चावेल किंवा आपल्याला नाही तर कोणाला तरी चावेल म्हणून आपण त्याला स लगेच मारून टाकतो. पण बाळाप्पा महाराजांनी त्याच्यावर अतिशय दया दाखवली, त्याला मारलं नाही, काही केलं नाही, जाऊ दिलं. त्यानंतर मग जेव्हा ते दु दुपारी भिक्षेसाठी गावात गेले तर त्या दिवशी त्यांना पंचपक्वान्न खूप चांगलं उत्तम भिक्षा त्यांना बऱ्याच घरातनं मिळाली, गोडधोडाची भिक्षा मिळाली. त्यामुळे बाळाप्पांचं म्हणजे अंतर म अंतरी ते सुखावले की आणि त्यांनी खरं म्हणजे तो एक शुभ संकेत मानला की आज खूप चांगल्या रीतीने पंचपक्वान्नाची भिक्षा मिळाली म्हणजे आज शुभ संकेत आहे, चांगला दिवस आहे. आणि तोच दिवस त्यांनी ठरवला की आज शुभ दिवस आहे म्हणजे आज चांगला संकेत आहे, तर सद्गुरू प्राप्तीच्या दिशेने अक्कलकोटला जाण्यासाठी आजचा दिवस शुभ आहे असं समजून त्यांनी <clears throat> त्याच दिवशी मार्गक्रमण केलं. पायी पायी चालत दुसऱ्या दिवसापर्यंत ते अक्कलकोटला आले. अक्कलकोटला आल्यानंतर अक्कलकोटचं जे भारावणारं वातावरण होतं, खरं तर आजही आपण जेव्हा अक्कलकोटला जातो तर तिथे पाय ठेवताच मन भारावून जातं आणि तिथे स्वामी महाराज आजही साक्षात वास्तव्य करीत असल्याची जाणीव आपल्याला आजही होते. तर त्या काळात तर स्वामी प्रत्यक्ष विचार करता ठिकाणी होते, काय तो अनुभव असेल जिथे स्वामी स्वतः वास्तव्य करत आहेत प्रत्यक्षपणे देहरूपाने, तर त्यावेळेस तिथे काय वातावरण असेल, त्याच वातावरणाची प्रचिती बाळाप्पा महाराजांना अक्कलकोटमध्ये पाय ठेवता बरोबर आली. अतिशय भारावले ते अक्कलकोटचं वातावरण. अनेक सगळेच ग्रामस्थ, स्त्रिया, पुरुष, लहान थोर सगळेच स्वामींकडे येणारे जाणारे, फुलं आरती वगैरे घेऊन स्वामींच्या सेवेसाठी जाणारे येणारे लोकच त्यांना जिकडे तिकडे दिसत होते. त्यावरून त्यांना स्वामींबद्दल अंदाज आला की स्वामी काय असावेत. त्यानंतर पुढे जेव्हा ते स्वामींची विचारणा करत करत स्वामींच्या स्थानावर गेले तर त्या ठिकाणी स्वामींच्या आजूबाजूला नेहमीप्रमाणे प्रचंड गर्दी होती. खूप सारा भक्तांचा वेढा होता आणि त्याच्यात स्वामी बसलेले होते. ते पाहून बाळाप्पा महाराजांना थोडंसं टेन्शन आलं, प्रश्न पडला की एवढ्या गर्दीमध्ये <clears throat> मी स्वामींसन्निध कसं जाऊ, स्वामींसमोर कसा जाऊ. खूप काही काही लोकांनी दुरून आल्या लोकांनी आपल्या आपल्या यथाशक्तीप्रमाणे मोठ्या मोठ्या गोष्टी भेटवस्तू म्हणून स्वामींना देण्यासाठी, अर्पण करण्यासाठी स्वामींच्या चरणी अनेक प्रकारच्या गोष्टी आणल्या होत्या. कोणी काही खाद्य आणलेलं होतं, खाण्यापिण्याच्या वस्तू, फळफळावण असतील, गोडधोड असेल, कोणी काही ज्याच्या ज्याच्या कुवतीप्रमाणे अनेक लहान मोठ्या भेटवस्तू स्वामींना घेऊन लोक काहीतरी घेऊन स्वामींच्या चरणी अर्पण करावं म्हणून उभे होते. ते पाहून बाळाप्पांना तोही प्रश्न पडला की माझ्याजवळ तर काही नाही, खूप काही लोक घेऊन आलेले आहेत. पण बाळाप्पा महाराजांजवळ त्यावेळेस खडी साखर होती फक्त, बाकी काही नव्हतं स्वामींना देण्यासाठी. मनात थोडासा संकोच आला, अगदी तसाच संकोच आला जसा संकोच श्रीकृष्णांच्या काळामध्ये त्यांचे परममित्र परमभक्त म्हणजे सुदामा यांना आला होता. अगदी त्याच घटनेची पुनरावृत्ती तुम्हाला या ठिकाणी दिसते, है ना.
अख्ख्या जगाचा राजा म्हणजे परब्रह्म भगवान श्रीकृष्ण, त्यांना भेटवस्तू देण्यासाठी सुदामा म्हणजे दारिद्र्याची जी सीमा ज्यांच्याजवळ होती झालेली, असे त्यांचे मित्र काही तुटके फुटके तांदूळ, मुठभर तांदूळ घेऊन ते श्रीकृष्णांना देण्यासाठी आले होते. परंतु त्यांची नगरी जेव्हा त्यांनी पाहिली तर त्यांची हिंमत होत नव्हती की त्यांच्यासमोर मी कसा जाऊ आणि त्यांना हे मुठभर तांदूळ मी काय देऊ. अगदी काहीशी तशीच गत या ठिकाणी बाळाप्पा महाराजांची झाली. एक प्रकारचा संकोच त्या ठिकाणी बाळाप्पा महाराजांच्या मनात निर्माण झाला. ते संकोच करत होते स्वामींसमोर जाण्याचा, परंतु त्यांनी जसाही त्या ठिकाणी पाय ठेवला त्याच क्षणाला खरं तर स्वामींना हे कळलं होतं की बाळाप्पा आलेले आहेत, त्यांचे परमभक्त आलेले आहेत. आणि त्याचा स्वामींना इतका आनंद झाला की जसं ज्या वेळी त्यावेळी श्रीकृष्णांना जो आनंद झाला होता सुदामांना बघून आणि सुदामांना खरं तर भेटून जो आनंद त्यावेळी श्रीकृष्णांना सुदामांना बघून झाला होता तोच आणि तसाच आनंद यावेळी श्रीकृष्ण स्वामी महाराजांना बाळाप्पा यांना बघून झाला. आणि आनंदाच्या भरात स्वामी म्हणजे स्वामींचं प्रत्येक गोष्ट व्यक्त करण्याची पद्धत निराळी असे. स्वामींना हा जो आनंद झाला होता बाळाप्पांच्या येण्यामुळे, तो स्वामींनी एका वेगळ्या घटनेतनं कृतीनं क तो आनंद व्यक्त केला. स्वामी ताडकन उठले अचानक, कोणाला काही कळलं नाही का उठले स्वामी, एवढा मोठा भक्तांचा मेळा सुरू आहे, दर्शन सुरू आहे. आणि स्वामी अचानक ताडकन उठले आणि त्या ठिकाणी जेवढी आजूबाजूला झाडं होती स्वामी जाऊन प्रत्येक झाडाला आनंदाने आलिंगन देऊ लागले. ही कृती कोणाच्याही लक्षात येत नव्हती. खरं खूप खुश होते स्वामी, खूप आनंदात जाऊन प्रत्येक झाडाला आलिंगन देत होते. कोणाला काही कळत नव्हतं स्वामींना अचानक काय झालं आणि स्वामी असं का करतात. मग त्यानंतर पुढे स्वामींनी स्वतः बाळाप्पांजवळ जाऊन स्वा त्यांनी जी भेट आणलेली आहे ती स्वामींनी अगदी आनंदाने स्वीकारली आणि बाळाप्पांना जवळ केलं, आपल्या सेवेतही रुजू करून घेतलं. आणि त्यावेळेस स्वामींना भेटल्याबरोबर त्या क्षणाला बाळाप्पा महाराजांनी ज्या कारणासाठी घरदार संसार सोडला होता, सद्गुरू प्राप्तीची जी त्यांना एक आस लागली होती, ओढ लागली होती त्यांच्या जीवाला, ती त्यांची तृष्णा स्वामींना बघितल्याबरोबर पूर्ण झाली. त्यांना त्यांच्या जीवनाचा उद्देश कळाला. आणि म्हणजे जसं आपण म्हणतो की ज्या गोष्टीने आपण तहानलेलो आहोत ती गोष्ट आपल्याला मिळाली आणि जीवन पूर्णत्वास आलं. ते ती गती बाळाप्पांची त्या ठिकाणी झाली. त्यानंतर पुढे ते स्वामींच्या सेवेत राहू लागले आणि पुढे काही घटना आलेल्या आहेत बघा. अध्याय बाराव्यामध्ये आपण आता आलेलो आहोत. पुढे काही घटना आलेल्या आहेत. <clears throat> मग पुढे असं होतं की आता विषय एक असा होतो की बाळाप्पा महाराज हे जे होते ना, ते खरं तर स्वामी सेवक होतेच, स्वामींचे दृढ भक्त होते. पण आधीच्या त्यांच्या जीवनामध्ये ते महादेवाचेही परम भक्त होते. महादेवाची नित्य उपासना ते आधीपासून करत होते गेल्या अनेक वर्षांपासून. खरं तर स्वामी सेवेत आल्यानंतरही त्यांनी स्वामींचा स्वामींची सेवा वगैरे तर सुरूच होती, पण त्यांचं जे काही महादेवांचं अनुष्ठान सेवा वगैरे होती, सकाळी वगैरे ते उठायचे, महादेवाच्या मंदिरात जायचे, जप अनुष्ठान करायचे, मग स्वामींना येऊन भेटायचे, स्वामींचं दर्शन घ्यायचे आणि मग दिवसाचा नित्यक्रम चालायचा. अशा प्रकारे त्यांचं दिनक्रम तो चालूच होता. आता तो जो दिनक्रम होता त्यांचा, तर तो सुंदराबाईंनी पाहिला आणि पुढं मग सुंदराबाईंनी स्वामींना सांगितलं की यांचं हे जे काही महादेवाची सेवा आहे वगैरे ही थांबवा स्वामी, याला या सेवेकराला आज्ञा करा की महादेवाची सेवा करू नकोस, तुम्ही इथे असताना काय गरज आहे वगैरे वगैरे असं काहीतरी सांगून त्यांनी स्वामींना सांगितलं. आणि त्याप्रमाणे स्वामींनीही तशी आज्ञा दिली बाळाप्पांना की काय म्हणून महादेवाची सेवा करतोस, तर महादेवाची सेवा बंद कर, असं आज्ञा दिली. बाळाप्पांना ते सुरुवातीला खोटं वाटलं किंवा विनोद वाटला की सुंदराबाईंनी सांगितलं म्हणून फक्त त्यांचं मन ठेवण्यासाठी वगैरे स्वामी सहज बोलले असतील असं त्यांना प्रथमदर्शी वाटलं. पण नंतर मनात संकल्प श शंका आली की खरंच असेल की खोटं असेल, म्हणून त्यांनी एक प्रयोग केला की त्यांनी चिठ्ठ्या टाकून स्वामींचं मत घेण्याचा किंवा स्वामींची आज्ञा नेमकी काय आहे ते चिठ्ठ्या टाकून पाहण्याचा विचार केला. स्वामींचा आशीर्वाद घेऊन, स्वामींचा मनस मनोमन स्वामींची आज्ञा घेऊन त्यांनी दोन चिठ्ठ्या केल्या आणि त्या चिठ्ठ्यांमधनं एक चिठ्ठी उचलली, म्हणजे स्वामींनी जी आज्ञा केली ती खरंच आहे की खोटी आहे की सहज आहे असं म्हणून त्यांनी दोन चिठ्ठ्या टाकल्या. चिठ्ठीतही तेच निघालं की महादेवाची सेवा करू नये. आणि मग त्यांनी शेवटी स्वामींची आज्ञा ती मानली, म्हणजे ही स्वामींची खरंच आज्ञा आहे आपल्याला असं त्यांनी त्यांचा विश्वास पटला. त्यांनी त्या दिवसापासून काहीही प्रश्न मनात न आणता महादेवांची सेवा बंद केली, स्वामींची सेवा नित्य चालूच होती. अशी एक घटना आहे. याच्यातने आपल्याला मतितार्थ घ्यायचा आहे, बोध घ्यायचा आहे की स्वामी.